अग
हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाणा सोडना अबोला. हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाणा सोडना अबोला.
सुरतो तुझ्या विना घडला काय पुन्हा, सुरतो तुझ्या विना घडला काय पुन्हा, बनलो निशाणा सोडना अबोला.
हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाणा सोडना अबोला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, माणसं ही अशीच असतात, काही जरा बिनसलं की रुसवा धरतात. मग कधीकधी हा रुसवा आपण आपल्याशीच धरलेला असतो. असं का होतं ठाऊक आहे? हो, अगदी असं सांगता येईल. हा रुसवा कधीकधी आपण आपल्याशी धरतो, म्हणजे आपला आपल्यावर विश्वास नसतो आणि आपण सहजच बोलून जातो. मला कोणतंही कार्य करताना भीती वाटते, म्हणजे आपण आपल्याशी जणू काही रुसलेलोच असतो अशा अर्थानं. ही भीती का वाटते हो? सहज आपण बोलून जातो. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम भीती वाटते, मनात भीती असते, भीतीचं काहूर माजलेलं असतं. छोट्या छोट्या गोष्टीतून, छोट्या छोट्या कार्यातून सतत मनाला भीती वाटत असते. आणि ही भीती म्हणजेच काय आहे माहीत आहे? भीती म्हणजेच आपला आपल्यावर विश्वास नाही, आपल्यावर आत्मविश्वास नाही. जणू काय आपण आपल्याशी रुसलेलो आहोत. मग हा रुसवा सोडायला हवा ना, हा आत्मविश्वास ठाम करायला हवा ना. मग त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? आपल्या मनातील भीती घालवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर एकच करावं लागेल. भीती जर आपली घालवायची असेल तर कोणतंही काम करताना दोन पाऊल पाठीमागे नाही जायचं, तर दोन पाऊल पुढे जायचं. भलेही ते काम आपणाला माहीत नसू दे, त्याच्यातील काहीही गंध नसू दे, त्याची काहीच कल्पना नसू दे, पण ते मी करणार, मला करायचं आहे, मी करून दाखवणार आहे, मला ते जमणार आहे, मी ते जमवणार आहे, माझ्याकडून ते काम पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या मनाला काही चांगल्या गोष्टी सांगायच्या. मग काय होतं, ते काम आहे ना, ते काम करताना भीती वाटत नाही. अगदी साधं उदाहरण घ्या.
प्रथमच आपण भाकरी करत आहोत. भाकरी तर शिकायची आहे, भाकरी बनवायची आहे, भाकरी बनवल्याशिवाय खाता येत नाही. मग तिथं घाबरून चालेल का की नको नको, पीठ मळताना कदाचित पाणी जास्त होईल, पीठ ते पातळ होईल, भाकरी मला थापता येणार नाही, भाकरी ती मोडून जाईल, भाकरी तव्यावर टाकताना हाताला भाजेल, भाकरी मला नीट उलटता येणार नाही, भाकरी मला भाजता येणार नाही आहे, कदाचित गॅस अचानक भडकला तर काय करायचा. तर अशा पद्धतीनं जर विचार आपण करत बसलो नको ते, तर भाकरी कधीच येणार नाही. याच्या उलट काय म्हटलं पाहिजे, हां कसलीही भाकरी येऊ दे पण मी आज करणारच, असं मनाशी ठाम ठरवायचं. आपण आपल्याशी रुसायचं नाही. तर आपण आपल्याला स्वतःला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे, काही गोष्टी सांगायच्या. मी आज कोणत्याही परिस्थितीमध्ये भाकरी बनवणारच, मग ती भाकरी कशीही येऊ दे, भाकरीचा नकाशा झाला तरी चालेल, पण मी आज भाकरी करून दाखवणारच. आणि जी आपण भाकरी करतो मग ती कशी होऊ दे, आपण भाजून भाकरी ती बाहेर काढतो तेव्हा आपल्याला आनंद झालेला असतो. तो आनंद जो असतो ना, तो आनंद कशात मोजता येत नाही. म्हणजे हे धाडस निर्माण करायचं आहे. अगदी बऱ्याच वेळेला आपलं असं होतं, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये भीती वाटते. स्वयंपाक करताना सुद्धा पहा कितीतर गोष्टीत भीती वाटत असते महिलांना. भ्यायचं काहीच गरज नाही आहे, जे येईल ते येईल. जेव्हा आपण चुकतो तेव्हा त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळतं. मग त्याच्यावर पण आपण काहीतरी मग पर्याय शोधून काढायचे. आता पीठ पातळ झालं आहे म्हटल्यानंतर काय केलं पाहिजे, त्याच्यात कोरडं पीठ टाकणं गरजेचं आहे. पीठ घट्ट आहे म्हटल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते परत मळणं गरजेचं आहे. पहिली भाकरी चुकेल, दुसरी चुकेल, तिसरी चुकेल, चौथी चुकेल, पाचव्यांदा येईलच ना बऱ्यापैकी. आणि तो पाचव्यांदा झालेला आनंद असेल ना, तो अगदी स्वर्ग सुख म्हणतो ना, असा आनंद असतो. कारण तो आनंद मग पैशात सुद्धा आपणाला भेटत नाही. आपणाला काहीतरी येत आहे, आपण ते कौशल्य प्राप्त केलं याचा आनंद आपणाला प्रचंड होत असतो. पहा इथं एक मी अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते, स्वामी विवेकानंद हे नेहमीच अतिशय उपदेशपूर्ण असं त्यांचं वाक्य असायचे, काही वाक्य असायची. सतत ते उपदेश द्यायचे, त्यांच्याकडे नीतिमत्ता होती आणि सुविचाराने ते भारलेले होते. कोणतीही व्यक्ती त्यांच्याकडे गेली ना तर त्यांच्याकडे नेहमी त्याच्यावर सल्लामसलत असायची, उपाय हा असायचाच नेहमी. एक व्यक्ती अशीच गेली, म्हटले त्या व्यक्तीला पोहायचं तर असतंय आणि ती व्यक्ती जाते म्हणते, स्वामींना सांगतात मला पोहण्याची खूप भीती वाटते.
पोहण्याची भीती वाटते. मग स्वामी म्हणतात, चल आज आपण दोघं बरोबर जाऊ. आणि जातात. मग तिथं त्या नदी काठाला उभा राहतात. म्हणतात नदीला या नमस्कार कर. तो मुलगा नमस्कार करतो, नमस्कार करतो आणि परत पाठीमागे येतो. नाही म्हणे, तू नमस्कार कर आणि स्वतःला असं ठाम ठरव की मला आज पोहायचं आहेच, मी पोहून दाखवणारच आहे, मी आज सुरुवात करणारच आहे पोहण्याची. आणि मग सकारात्मक विचारानं तो मुलगा भारतो. जेव्हा स्वामी सांगतात तोपर्यंत तो घाबरलेला असतो, पण जेव्हा त्याला ते सांगतात की असं नाही आहे, तू तुझ्या स्वतःला काहीतरी सांग, समजाव तू स्वतःला, स्वतःला तू प्रसन्न कर, उत्साही कर स्वतःला तू, आणि मग तुझ्यात एक एनर्जी निर्माण होईल आणि ती एनर्जी तुला पुढे जायला मदत करेल. आणि अगदी तसंच होतं. तो मुलगा हळूहळू पाण्यात जायला लागतो स्वतःला समजावल्यानंतर, त्याची भीती नाहीशी होते आणि हळूहळू अगदी तो काठाला पोहायला शिकतो. आणि पुन्हा काही दिवसानं तोच मुलगा अगदी नदीच्या मध्यावर जातो आणि पुन्हा तोच मुलगा एक दिवस आपलं नाव सगळ्या भारतात करतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, जी व्यक्ती त्या पाण्याला घाबरत होती तीच व्यक्तीनं आपलं स्वतःचं नाव केलं. इथं स्वामी विवेकानंदांनी स्वतःचंच एक उदाहरण सांगितलेलं आहे. एक दिवस ते असेच चालले होते आणि काय होतं, चालत असताना काही माकडं त्यांना दिसतात. माकडं दिसल्यानंतर ते झपझप चालायला लागतात. पुन्हा माकडाची प्रचंड टोळी येते आणि ते पळत सुटतात, त्यामुळं माकडाची टोळीसुद्धा त्यांच्या पाठीमागून पळत सुटते. मग तिथे एक साधू असतो. तो साधू म्हणतो, स्वामी तुम्ही असं करा, तुम्ही पळू नका, तुम्ही तिथं शांत उभा राहा, बघा काय होतंय ते. आणि मग असंच होतं, स्वामी विवेकानंद शांत उभा राहतात आणि काय चमत्कार होतो, ती माकडंसुद्धा शांत राहतात. आणि अशा पद्धतीनं ती माकडं शांत होतात आणि स्वामीजी पुन्हा घरी निघून जातात. म्हणजे काही गोष्टी असतात ना, आपण आपल्याला काय केलं पाहिजे आहे, सकारात्मक ऊर्जेनं भारलं पाहिजे. अजून एक सांगू इच्छिते, तळ्याकाठाला एक मुंगी आलेली असते आणि ती मुंगी काय करत असते, मुंगी त्या पाण्यात जायची आणि वर यायची, पाण्यात जायची आणि वर यायची. हे सगळं दृश्य एक महान साधू पाहत असतो. तो अंतर्मन जाणणारा असतो हा साधू, सिद्धी प्राप्त केलेली असते. मुंगीला म्हणतो, तू असं का करत आहेस, पाण्यात जातेस, थोडंसं पाणी घेऊन येतेस आणि बाहेर पाणी टाकतेस, परत आत जातेस, परत पाणी टाकतेस, असं का करत आहेस? तर मुंगी म्हणते, मला या तळ्याच्या पलीकडे जायचं आहे आणि मला हे तळं रिकामं करायचं आहे आणि म्हणून मी तळं हे काय करत आहे, मी पाणी घेते माझ्या सोंडेत, बाहेर टाकते आणि अशा पद्धतीनं माझं हे काम चालू आहे. तो साधू हसतो आणि इतरही माणसं हसतात.
एवढीशी मुंगी आणि आता हे तळं बाहेर काढणार आहे, म्हणजे तिची जिद्द होती. पहा, एवढीशी जरी असली तर तिनं ठरवलं होतं मनाशी, तिचं ठाम जिद्द होती की मला तळं रिकामं करायचं आहे आणि मी करणारच. आणि जेव्हा हे ठरवलेलं असतं तेव्हा यांचं बोलणं साक्षात देवाने ऐकलं. आणि मग साधू महाराज ते विनंती करतात देवाला की हे ईश्वरा, या मुंगीला सहकार्य करा, हा तलाव आहे तो बाजूला घ्या आणि तिला जाऊ द्या. म्हणजे पहा, आपली जिद्द असेल ना, त्या जिद्दीला सुद्धा मग काय होत असतं, ईश्वराची आपल्याला मदत लागत असते, मदत लाभते. ईश्वरसुद्धा मदतीला येतो आपल्या जिद्दीला. सकारात्मक विचाराने आपण भारलेलो असतो तेव्हा, त्यामुळे ईश्वरसुद्धा मदतीला येतो. आणि अशा पद्धतीनं या मुंगीला ते तळं सगळं रिकामं करून दिलं आणि ही मुंगी त्या तळ्याच्या पलीकडे गेली. इथं सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, भीती आपण जेव्हा मनातून घालवतो तेव्हा ते आपलं कार्य पूर्ण होत असतं. म्हणूनच सांगा वाटतं, ही जी भीती आहे ना, आपल्या प्रगतीमधील, आपल्या उन्नतीमधील, आपल्या तरक्कीमधील एक मोठी रुकावट आहे. हे एक मोठं संकट आहे. आपणच ते संकट ओढवलेलं असतं. त्याच्यामुळे भीती जी आहे ना, भीती नेहमीच काय करत असते, आपणाला पाठीमागे खेचत असते. त्याच्यामुळं ही भीती जी आहे, ही भीती कोणत्याही क्षेत्रातली असू दे, ते काढून टाकावी. कारण भीतीनंच आपण काय होत असतो, पाठीमागे राहत असतो. भीती कधी आपणाला मदत करत नाही, भीती आपली कधी प्रगती करू इच्छित नाही. त्याच्यामुळं ही जी भीती आहे ना, ही भीती घालवणं गरजेचं आहे. आपणच आपली भीती घालवायची आहे. म्हणूनच सांगू इच्छिते, आपणच आपला रुसवा घालवायचा आहे. हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाना, सोड ना अबोला. धन्यवाद. कसे वाटले विचार अवश्य सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटही व्हिडिओ जर आवडला असेल तरच करा. चला, धन्यवाद. असे आपण उद्या काही एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार असेल तुमच्यासाठी. नवनवीन विषय रोजच मी घेऊन येत आहे आणि उद्याही अशाच प्रकारे एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येत आहे. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.